राहुल आणि श्रुती, कॉलेजपासूनचे सोबती, आता एका स्वप्नवत संसारात रमले होते. त्यांचे प्रेम, त्यांचा संसार, त्यांच्यातील प्रत्येक क्षण एखाद्या सुंदर कवितेसारखा होता. त्यांच्या मित्रमंडळींमध्ये त्यांना आदर्श जोडपे म्हणून ओळखले जाई. राहुल एका मोठ्या IT कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजर होता, तर श्रुती एका बँकेत उच्च पदावर कार्यरत होती. त्यांचे छोटेखानी पण सुसज्ज घर, प्रत्येक गोष्टीत त्यांची समान निवड दिसायची. एकमेकांच्या डोळ्यात बघून त्यांना दुसऱ्याच्या मनातले ओळखून येई, असा त्यांचा दृढ विश्वास होता. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळेच होते. एके दिवशी श्रुतीच्या वडिलांना अचानक हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. श्रुतीला तातडीने तिच्या माहेरी जावे लागले, कारण तिचे आईवडील थोडे वयोवृद्ध होते आणि त्यांची देखभाल करायला तिथे कोणी नव्हते. राहुल, मी लवकरच परत येईन. काळजी घे, श्रुती म्हणाली. तिचा आवाज थोडा कातर झाला होता. राहुलने तिला घट्ट मिठी मारली. काळजी करू नकोस. मी इथे आहे. तू फक्त त्यांच्या तब्येतीकडे लक्ष दे. असे करत श्रुती 3 आठवड्यांसाठी माहेरी गेली. तिच्या जाण्याने राहुलच्या आयुष्यात एक मोठी पोकळी निर्माण झाली. घरात एकटेपणा जाणवू लागला. ती नसताना जेवण बनवणं, घर आवरून ठेवणं, रात्री लवकर झोपून सकाळी उशिरा उठणं, हे सगळं त्याला असह्य वाटू लागलं. ऑफिसमधून आल्यावर टीव्हीवर क्रिकेट मॅच बघत तो सोफ्यावर अंग टाकून द्यायचा. श्रुतीची आठवण त्याला प्रत्येक क्षणी सतावत होती. तिच्यासोबतच्या गप्पा, तिचे हसणे, तिचे विचार, हे सर्व त्याला एकटेपणाची जाणीव करून देत होते. त्याच दरम्यान त्यांच्या शेजारी राहणाऱ्या सुनीता मावशी, 38 वर्षीय, आकर्षक व्यक्तिमत्वाची, तिचा नवरा प्रकाश दुबईला नोकरी करतो, राहुलच्या आयुष्यात अनपेक्षितपणे डोकावली. सुनीता मावशींचा स्वभाव मनमिळाऊ होता, पण राहुलने कधी तिच्याशी फारसा संवाद साधला नव्हता. राहुल, तुम्ही एकटेच दिसताय. चहासाठी या माझ्याकडे, सुनीता मावशींनी एक दिवस सायंकाळी राहुलला आपल्या दारातूनच हाक मारली. त्यांच्या आवाजात एक प्रकारची आत्मीयता होती, जी राहुलला त्या क्षणी खूप आवश्यक वाटली. राहुल सुरुवातीला थोडा कचरला, पण एकटेपणाने त्याला ग्रासले होते. त्याने होकार दिला आणि सुनीता मावशींच्या घरात प्रवेश केला.
सुनीताच्या घरातील वातावरण राहुलला थोडे वेगळे जाणवले. मंद प्रकाश, सर्वत्र सुगंधित अगरबत्तीचा वास, मखमली पडदे आणि कोप्यात ठेवलेली एक सुंदर मूर्ती. हे सर्व त्याला त्यांच्या घरापेक्षा खूप वेगळे वाटले. सुनीता मावशींनी त्याला सोफ्यावर बसायला सांगितले. त्या लाल रंगाची साडी नेसल्या होत्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक मादक हास्य होते. त्या क्षणभर त्याच्याकडे बघत राहिल्या. त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. राहुलला थोडं अस्वस्थ वाटलं, पण त्याने दुर्लक्ष केलं. चहा पिताना त्यांनी त्याच्या कामाबद्दल, श्रुतीबद्दल विचारले. त्यांच्या आवाजात एक प्रकारची गोडवा होता, जो राहुलच्या मनाला स्पर्शून गेला. पहिल्या भेटीनंतर राहुल सुनीता मावशींकडे रोज संध्याकाळी जाऊ लागला. हे एक नवीन रुटीन बनले होते. ऑफिसमधून आल्यावर तो थेट सुनीता मावशींच्या घरी जायचा, जिथे त्याचे स्वागत चहा आणि कधीकधी गरमागरम भजी किंवा वडापावने व्हायचे. सुनीता मावशी राहुलसाठी आवर्जून वेगवेगळ्या पदार्थांची मेजवानी तयार करायच्या. "राहुल, तुम्हाला काय आवडतं?" त्या विचारायच्या आणि राहुलच्या आवडीचे पदार्थ बनवून त्याला खुश करायच्या. त्यांच्यात आता कामाव्यतिरिक्त बऱ्याच गोष्टींवर गप्पा होऊ लागल्या होत्या. राहुलला आता सुनीता मावशींसोबत बोलण्यात एक प्रकारची शांतता आणि दिलासा मिळू लागला. एक दिवस सायंकाळी पावसाळी वातावरण होते. थंडगार हवा सुटली होती. राहुल नेहमीप्रमाणे सुनीता मावशींच्या घरी गेला. "आज खूप थंडी आहे ना, राहुल? थोडं प्यायला काहीतरी देऊ का? हे हलकं आहे," सुनीता मावशींनी विचारले. राहुलने थोडा विचार केला आणि हो म्हटले. त्यांनी दोघांसाठी थोडं वाईन आणलं. वाईन पिताना त्यांच्या गप्पा आणखी रंगल्या. सुनीता मावशी त्यांच्या आयुष्याबद्दल, त्यांच्या एकटेपणाबद्दल बोलू लागल्या. "प्रकाश फक्त पैसे पाठवतो. तो इथे नसतो. मला त्याची आठवण येते, पण आता मला त्याची सवय झाली आहे. मला हवं असतं ते तू देऊ शकतोस," त्या म्हणाल्या. त्यांच्या डोळ्यात एक विशेष चमक होती. त्या बोलता बोलता हळूवारपणे राहुलचा हात आपल्या हातात घेऊन स्पर्श करू लागल्या. राहुलला क्षणभर काय बोलावं कळेना. त्याचा श्वास थोडा जलद झाला. त्याच्या मनात एक प्रकारची घालमेल सुरू झाली. ही केवळ मैत्री आहे की अजून काहीतरी? त्याने आपला हात हळूच काढून घेतला, पण त्याच्या मनात एक प्रकारची विचित्र उत्सुकता निर्माण झाली होती. राहुलने त्या रात्री कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. तो थोडा गोंधळला होता. श्रुतीची आठवण झाली, पण सुनीता मावशींचा स्पर्श त्याच्या मनात घर करून गेला होता. तो तिथून निघाला, पण परत येण्याचे आश्वासन दिले.
त्या रात्री त्याला झोप लागली नाही. श्रुतीचे निष्पाप हसणे आणि सुनीतामावशींचा मादक स्पर्श हे दोन भिन्न विचार त्याच्या मनात थैमान घालत होते. त्याने स्वतःला समजावले की हे केवळ एकटेपणामुळे घडत आहे. 3 आठवड्यांनंतर श्रुती परत आली. तिच्या वडिलांची तब्येत आता सुधारली होती. श्रुतीच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा समाधान होता, पण ती थोडी थकलेली दिसत होती. राहुलने तिला विमानतळावर घ्यायला जाण्यापूर्वी सुनीता मावशींना भेटून त्यांना निरोप दिला. सुनीता मावशी, श्रुती आज परत येत आहे. आता मी तुमच्याकडे येऊ शकणार नाही. सुनीता मावशींच्या चेहऱ्यावर थोडी नाराजी दिसली, पण त्यांनी फक्त स्मितहास्य केले. ठीक आहे, राहुल. काळजी घे. त्यांच्या निरोपात एक प्रकारचा गूढ अर्थ होता. श्रुतीच्या येण्याने राहुलच्या आयुष्यात पुन्हा आनंद परतला. घर पुन्हा हसतंखेळत झालं. राहुलने सुनीताशी असलेले सर्व संबंध तोडण्याचा निर्णय घेतला होता. त्याला वाटले की तो सहज या परिस्थितीतून बाहेर पडेल. त्याने स्वतःला समजावले की श्रुतीच्या अनुपस्थितीमुळेच हे सर्व घडले. आता श्रुती परत आली होती, त्यामुळे हे सर्व थांबायला हवे. पण नियतीला काहीतरी वेगळेच मंजूर होते. एके रात्री, जेव्हा श्रुती शांतपणे झोपली होती, तेव्हा राहुलच्या फोनवर एक मेसेज आला. मेसेज सुनीताचा होता, माझ्या बाल्कनीत ये. मला तुझी खूप आठवण येत आहे. तू इथे नाहीस, मला खूप एकटं वाटतंय. राहुलने तो मेसेज वाचला आणि त्याचा श्वास अडकला. त्याच्या मनात एक विचार आला की हे थांबायला हवं, पण दुसरीकडे एक अनामिक ओढ त्याला सुनीताकडे खेचत होती. राहुल थोडा कचरला, पण त्याला स्वतःला थांबवता आले नाही. त्याने हळूच दरवाजा उघडला आणि बाहेर पडला. सुनीताच्या बाल्कनीत पोहोचल्यावर त्याने पाहिले की ती फक्त टॉवेलमध्ये होती. तिचा मादक सुगंध त्याला घेरून टाकत होता. आजपर्यंतच्या सर्वात रोमंटिक रात्रीसाठी धन्यवाद, ती म्हणाली आणि त्याला आलिंगन दिले. राहुलला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही. श्रुती दुसऱ्या खोलीत झोपली होती आणि तो इथे, तिच्या शेजारी, सुनीतासोबत. त्याच्या मनात अपराधीपणाची भावना आली, पण तो स्वतःला रोखू शकला नाही. पुढचे काही महिने राहुलचे आयुष्य एका दुहेरी पात्रासारखे बनले. दिवसा राहुल श्रुतीसोबत एक आदर्श पतीची भूमिका करायचा. तिला ऑफिसमध्ये सोडणे, तिला कामात मदत करणे, तिच्यासोबत सिनेमाला जाणे, बाहेर जेवायला जाणे. तो प्रत्येक भूमिकेत परिपूर्ण होता. श्रुतीला त्याच्यावर पूर्ण विश्वास होता.
ती कधी त्याच्यावर संशय घेईल, असे तिला स्वप्नातही वाटले नव्हते. पण रात्रीच्या अंधारात राहुलचे दुसरे रूप समोर यायचे. रात्री 11 ते 12च्या सुमारास जेव्हा श्रुती शांतपणे झोपलेली असायची, तेव्हा राहुल हळूच घर सोडून सुनीताकडे जायचा. सुनीताच्या मादक स्पर्शाचा आस्वाद घ्यायचा. तिच्यासोबतच्या भेटी त्याला एक वेगळाच रोमांच देत होत्या. तिला त्याच्यासोबत घालवलेले क्षण हवेहवेसे वाटत होते. जणू काही तिला हे गुपित आयुष्य कायमचे हवे होते. श्रुतीला काहीही कळलं नाही. ती पूर्णपणे अनभिज्ञ होती. तिच्या विश्वासाच्या भिंती अजूनही अभेद्य होत्या. राहुलला हे दुहेरी जीवन जगायला सुरुवातीला खूप भीती वाटली. पण हळूहळू त्याला त्याची सवय झाली. तो श्रुतीसमोर जेवढा आदर्श पती बनायचा, तेवढ्याच सहजतेने तो रात्री सुनीताच्या मिठीत हरवून जायचा. त्याच्या मनात अपराधीपणाची भावना घर करून बसली होती, पण तिला दाबायला त्याने शिकले होते. एक दिवस सुनीता म्हणाली, "मी प्रकाशला सोडून तुझ्यासाठी येणार आहे." राहुलचा जीव थरथरला. त्याला या नात्याची इतकी गंभीर बाजू कधी अपेक्षित नव्हती. पण श्रुती, आमचं लग्न? राहुलच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. सुनीता हसली. तिच्या हसण्यात एक प्रकारचा गर्व होता. तिला कधी कळणारच नाही. आपण इतक्या हुशारीने वागलो आहोत. तिला कधीही संशय येणार नाही. सुनीताला वाटत होते की ती या गुपित खेळाची खरी खेळाडू आहे. पण राहुलच्या मनात श्रुतीचे काय होईल याची चिंता होती. त्याचे हृदय धडधडू लागले. त्याला या दलदलीतून बाहेर पडायचे होते, पण आता ते खूप अवघड वाटू लागले. श्रुती तिच्या कामात व्यस्त होती, पण तिचे डोळे आणि कान नेहमी राहुलवर होते. एक दिवस श्रुतीच्या मैत्रिणीने तिला फोन करून सांगितले, "श्रुती, काल रात्री 12 वाजता मी तुझ्या फ्लॅटजवळ सुनीताला राहुलसोबत बघितलं. खूप जवळून." श्रुती हसली. तिच्या चेहऱ्यावर संशयाचा लवलेश नव्हता. "असं कसं शक्य आहे? राहुल माझ्यासाठी जगतो. तू कदाचित चुकत असशील." श्रुतीला आपल्या मैत्रिणीवरही विश्वास ठेवणे कठीण वाटले. राहुल इतका निष्ठावान आहे, असा तिचा विश्वास होता. तिने यावर विश्वास ठेवला नाही. तिने ही गोष्ट आपल्या मैत्रिणीची गैरसमजूत समजून सोडून दिली. त्याच रात्री राहुल नेहमीप्रमाणे सुनीताकडे गेला होता. श्रुतीला झोप लागत नव्हती. तिला मैत्रिणीचे बोलणे आठवत होते. तिने स्वतःला पटवून देण्याचा प्रयत्न केला की हे सर्व चुकीचे आहे, पण तिच्या मनात एक बारीकशी शंकेची पाल चुकचुकत होती.
तिने स्वतःला विचारले, राहुल कुठे गेला आहे? ती उठली आणि राहुलचा फोन पाहिला. फोन सायलेंट मोडवर होता. श्रुतीने त्याचा फोन उघडला आणि सुनीताचे प्रेमपूर्ण मेसेज वाचले. माझी खूप आठवण येते, तू कधी येशील? आजची रात्र खूप सुंदर होती, तुझ्यासोबतचा प्रत्येक क्षण. प्रकाशला सोडून मी तुझ्यासोबत कायमची राहायला तयार आहे. हे मेसेजेस वाचून श्रुतीचे जग कोलमडले. तिच्या डोळ्यासमोर अंधार पसरला. तिचा विश्वास, तिचा संसार, तिचे प्रेम, सर्व काही एका क्षणात ढळून पडले होते. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. तिच्या मैत्रिणीचे बोलणे खरे होते. राहुल तिला फसवले होते. शेवट, अदृश्य सत्य, एक मौन वेदना. श्रुतीने कधीच ही गोष्ट राहुलसमोर आणली नाही. तिच्या मनात एक वादळ उठले होते, पण तिने ते कोणालाही दिसू दिले नाही. ती मनातल्या मनात खचून गेली होती. तिच्या चेहऱ्यावर नेहमीचे हसू होते, पण तिच्या डोळ्यात एक खोल दुःख दडले होते. ती आता राहुलकडे वेगळ्या नजरेने बघू लागली होती. तिचा विश्वास पूर्णपणे तुटला होता. तिच्या मनात एक प्रकारची पोकळी निर्माण झाली होती, जी कधीही भरून येणार नव्हती. एके दिवशी तिने राहुलला म्हटलं, राहुल, मला वाटतं मी तुला पुरेसा वेळ देत नाहीये. तू सुनीता मावशींकडे जाऊ शकतोस जेव्हा तुला वेळ काढायचा असेल. त्या एकट्या असतात, त्यांना मदत करशील. श्रुतीचे हे बोलणे ऐकून राहुलचा जीव थरथरला. त्याच्या मनात एक विचार आला, तिला काय कळलं? पण श्रुतीच्या चेहऱ्यावर कोणतीही भावना नव्हती. तिचा आवाज शांत आणि स्थिर होता. राहुलला वाटले की तिला काहीही कळले नाही. त्याने तिच्याकडे पाहिले, तिच्या डोळ्यात काहीतरी शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काहीच दिसले नाही. तिला खरोखरच काही कळले नाही असे त्याला वाटले. ती पुढे म्हणाली, मी तुझ्यासाठी जेवण बनवून ठेवते. तू जाऊन ये. मलाही थोडा वेळ आराम करायचा आहे. राहुलला वाटले की श्रुती खरोखरच थकलेली आहे आणि तिला आराम हवा आहे. तो तिथून निघाला. त्याच्या मनात एक प्रकारचा विजयोत्सव सुरू होता की श्रुतीला काहीच कळले नाही. पण श्रुतीला सर्व काही कळले होते. तिने जाणून बुजून डोळे मिटून घेतले होते, कारण तिला हे सत्य सहन करणं शक्य नव्हतं. तिला राहुलला गमावण्याची भीती वाटत होती. तिच्यासाठी त्याचे सत्य स्वीकारणे इतके वेदनादायक होते की तिने ते अदृश्य मानणेच पसंत केले. तिने आपल्या मनावर एक प्रकारचा पडदा ओढला होता, ज्यामुळे तिला हे भयाण सत्य दिसू नये. काही सत्यम डोळ्यांसमोर असूनही अदृश्य असतात.
कारण हृदय त्यांना पचवू शकत नाही. श्रुतीचे आयुष्य आता एका अदृश्य सत्याच्या ओझ्याखाली दबले गेले होते. तिचा संसार बाहेरून शांत दिसत होता, पण आतून तो पूर्णपणे तुटला होता. प्रेमाच्या भूमिका खेळताना व्यक्ती स्वतःला फसवते. पण शेवटी सत्य समोर येतच. ते खोटे कितीही लपवले तरी ते कधीतरी समोर येतेच आणि जेव्हा ते समोर येते, तेव्हा त्याचे परिणाम अधिक गंभीर असतात. विश्वासघाताचे घाव कधीकधी इतके सूक्ष्म असतात की ते जखम दिसत नाही, फक्त जाणवतात. काही जखमा बाहेरून दिसत नाही, पण त्या मनावर इतक्या खोलवर होतात की त्या व्यक्तीला आतून पोखरून टाकतात. गुपित प्रेम हे केवळ तात्पुरते समाधान देते, पण ते आयुष्यभर पश्चात्ताप आणि दुःखाच्या सावलीत ठेवते. क्षणिक मोहापोटी घेतलेले निर्णय आयुष्यात कायमस्वरूपी दुःख आणि पश्चात्ताप घेऊन येतात.